आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. आज शासन निर्णयसुद्धा निर्गमित झालेला आहे. राज्यातील सर्व डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण आदेश 31 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. समोर आपण शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्यातील लोकशाही प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग वाढावा यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी सर्व पात्र मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्याबाबत शासन परिपत्रक जारी करण्यात आले आहे. लोकशाही सुदृढ करण्यासाठी निर्णय. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 मधील तरतुदीनुसार मतदानाच्या दिवशी मतदारांना सुट्टी देणे अथवा कामाच्या वेळेत सवलत देणे आवश्यक आहे. मात्र मागील निवडणुकांमध्ये काही खाजगी व इतर आस्थापनाकडून कर्मचाऱ्यांना सुट्टी अथवा सवलत न दिल्याचे निदर्शनास आले होते. यामुळे अनेक मतदार मतदानापासून वंचित राहिल्याची गंभीर बाब शासनाच्या निदर्शनास आली होती. 29 महापालिकांमध्ये निवडणूक. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 15/1/2026 रोजी राज्यातील 29 महापालिकांमध्ये सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने हे परिपत्रक जारी केले आहे. परिपत्रकातील प्रमुख निर्देश: निवडणूक क्षेत्रात मतदार असलेल्या सर्व कामगार, अधिकारी व कर्मचाऱ्यांना ते निवडणूक क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरी मतदानासाठी भरपगारी सुट्टी देणे बंधनकारक राहील. ही सुट्टी खाजगी कंपन्या, कारखाने, दुकान, हॉटेल्स, मॉल्स, IT कंपन्या, व्यापारिक व औद्योगिक आस्थापना यांनाही लागू असेल. अत्यावश्यक, लोकोपयोगी किंवा धोकादायक सेवामध्ये पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर कर्मचाऱ्यांना 2-3 तासाची विशेष सवलत देणे आवश्यक राहील.
वो बोक्या.
संबंधित आस्थापनांच्या मालकांनी व व्यवस्थापनांनी ह्या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करणे बंधनकारक आहे. नियमभंग केल्यास कारवाई. जर एखाद्या कर्मचाऱ्याला मतदानासाठी आवश्यक सुट्टी किंवा सवलत न दिल्याची तक्रार प्राप्त झाली तर संबंधित आस्थापनाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही शासनाने दिला आहे. लोकशाहीसाठी महत्त्वाचा निर्णय. हा निर्णय राज्यातील लाखो कामगार व कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार असून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आणि लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी आदेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शासनाच्या ह्या भूमिकेमुळे मतदान हा प्रत्येक नागरिकांचा हक्क आणि कर्तव्य ही भावना अधिक दृढ होणार आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पत्र महत्त्वपूर्ण शासन निर्णय 30/12/2025 मतदानासाठी सरकारी, निमसरकारी, खाजगी.